हाय हॅलो बघा, तर मग आपण आज कोचच्या गल्लीतून म्हणजे रस्त्यावरून जात आहे आणि तिथलं थोडंसं मी दृश्य दाखवते, कारण इकडचं थोडंसं वेगळं वातावरण आहे, गरमीचं आहे, भरपूर गरमी आहे इकडं. आणि इकडची दुकानं वगैरे वेगळे आहेत आणि हे गावाबाहेरचं म्हणजे पूर्ण एरिया आहे आणि आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, तो गावाच्या बाहेरच्या बाजूला हॉस्पिटल आहे. आणि सिंग भवानीची पटरी म्हणतात इकडे, म्हणजे इकडे सिंग भवानीचं मंदिर आहे, ते मी दाखवलं तुम्हाला सर्वांना. तर बघा किती ऊन आहे आणि उन्हाचा इतका बेकार माहोल आहे ना, तर बोलू नका, विचारू नका.
देवी दिसत नाही आता वाटत अजून. कॉलेज आहे काय काय माहिती.
तर हॉस्पिटलमध्ये येऊन बसलो आहे आम्ही आणि मी थोडी <laughs> इकडचे तिकडचे व्हिडिओ घेत होते, काहीही बोलत होते, कारण डॉक्टर साहेब गेलेले होते चेक करायला. वरती कॅमेऱ्यात दिसत असेल, टीव्हीमध्ये बघत बसलेलो आम्ही, कारण भरपूर पेशंट होतं. आणि आम्ही आल्यानंतर इतकं म्हणजे गर्दी नव्हती तिथे, पण 2-3 पेशंट करून ना ते हॉस्पिटलमध्ये जे पेशंट आहेत ना ॲडमिट, त्यांना बघायला गेले होते. आणि तोपर्यंत ना मी कॅमेरा ऑन करून सगळीकडचं शूटिंग कर, हे बोल ते बोल माझं चाललेलं. तर बघू शकता आपले गजानन गणपती आदी आदी देवता असे आपले गणपती बाप्पा बसलेले आहेत.
कुठल्या कोपऱ्यात गेलं बरं?
आणि
लग रहा हो.
स्वतःवर लक्षच नाही दिलेलं दिसते, कारण आपले फॅमिली डॉक्टर असल्यागत आहे, ते आहेतच, फॅमिलीच आहेत, कारण आपण कंटिन्यू इकडंच असतो. आम्ही जसं इथं आहे ना तेव्हापासून मी इकडंच दाखवते मला, गौरीला, यांना, म्हणजे मुलालासुद्धा, म्हणजे आमची चौघं पण आम्ही याच हॉस्पिटलमध्ये येतो. आणि खूप डॉक्टरांचा स्वभाव इतका सुंदर आहे ना, असं वाटतच नाही की ते डॉक्टर आहेत. बिनधास्त तुम्ही काहीही विचारा, आपल्याला काय झालं आहे काय नाही, पूर्ण सांगतात समजवून. आणि खूप छान डॉक्टर आहेत. असं एवढं म्हणजे हे होत नाही आपण बाहेरच्या गावात राहून इतक्या ओळखी करणं, बोलणं, खूप छान वाटतंय मला. तब्येत ठीक नव्हती, माझं थोडंसं चक्कर आल्यागत हे होत होतं, मला इंजेक्शन पण लावलेलं होतं, पण ठीक आहे, कोई बात नाही. आम्हाला दोघांनाही तितका एक क्षण भेटला आणि एकमेकांबरोबर बोलत, गप्पा मारत, असं मजा मस्ती करत आम्ही चाललेलो. इथं समोसेवाल्यांची दुकान आहे, थोडं थांबून तिथं शूट घेतलं आणि थोडंसं छान असं वातावरण होतं. गरमी पण भरपूर होती आणि एकतर आम्ही दोघं संघ असल्याचा खूप आनंद होता मला. आणि आम्ही जास्तीत जास्त दोघं जात नाही आहे कुठं, कारण मी आणि मुलगा गाडीवरून जाऊन येतो दवाखान्यात. कारण आपल्या दुकानामध्ये एक लोकांची गरज असते, हे या फिर मुलगा. तर ते आज मुलगा गेलेला होता दुकानमध्ये, तर मी आणि हे दवाखान्यात गेलेलो, तिथून फळं घेतली. तर अक्षरशः ही फळं इतकी खराब होती, पण मजबुरी घ्यावी लागली, कारण आम्हाला समोर एक दुकान होतं ना, ते विसरलेलो. आम्हाला वाटलं शायद ते बंद झालं, पण नाही, ते बंद झालेलं नव्हतं. तर तुम्ही समोर बघू शकता, लक्ष दिलं नाही आम्ही आणि इतकी खराब फळं घेतली ना, अक्षरशः घरी येऊन इतकी बेकार बी निळगत होती त्याच्यातनं. तुम्हाला मी दाखवते जात असं पुढे की किती खराब फळं आणलेले ते, किती बेकार वाटत होतं अक्षरशः. हे दुकानातून घ्यायची होती, इतकी सुंदर फळं भेटली आणि खूप छान फळं होती. लाल डाळिंबर वगैरे लाल मस्त गोड होतं आणि तिथून घेतलेले पूर्ण कुजलेली फळं होती, मला सर्व फेकून द्यावे लागलीत. आणि अक्षरशः आपले पैसे विचार करूनच खर्च करावेत. एक 2-4 दुकानं चेक करूनच आपण फळं घेतलेली जास्त फायद्याची फळं असो या सब्जी असो, म्हणजे आपण कोणत्याही गोष्टी घेण्या अगोदर एक 2-4 जागी तरी चौकशी करावे, फळं कुठं फ्रेश आहेत बघावं आणि मग घ्यावं. कारण आपले हे ते मेहनतीचे पैसे असतात आणि आपण ते असं नाही बरबाद जाऊ शकत. खूप वाईट वाटत होतं मला ती खराब डाळिंबर फेकून देताना, पण विलाज नव्हता, घेतलेलं होतं. पण तरीही आम्ही इथं आणखीन डाळिंबर घेतले, सफरचंद घेतलं, पेरू घेतले. आणि एक गडबड झाली, आम्ही पेरू घेतले आणि ते सगळं सामानच्या नादात ना त्यांनी जिथं ते वजन केलं आणि तो तिथंच बांधून त्यांनी ठेवून दिलं आणि त्यांनी मला ठेवायला दिलं नाही. मी व्हिडिओ शूटच्या नादात लक्ष दिलं नाही आणि ह्यांना वाटलं मी ठेवून घेतल्यात पेरू, त्यामुळं त्यांनी ना पेरू <laughs> आम्ही अक्षरशः तिथं सोडून आलो. घरी आलो आणि म्हटलं मुलाला थोडे डाळिंबर आणि थोडे सफरचंद हे कट करून द्यावं पेरू, म्हणजे तो खाऊन जाईल. सकाळी नाश्ता केला नव्हता, तब्येत बरी नाही म्हणून. तर बघते तर पेरूच नाही. परत दाजी गेले दुकानात, परत घेऊन आले. परत आणि त्यांना 20-20 रुपयाचा म्हणजे रस्ता खर्च तेवढा ॲटोचा करावा लागला, कारण गाडी भैयापाशी होती आणि हे ॲटोने जाऊन आलेत. परत पेरू वगैरे घेऊन आले आणि असा आमचा आजचा दिवस गेला. खरं सांगू तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये प्लीज सांगा की हा आपला व्हिडिओ कसा आहे. आणि आपलं हे असं शॉपिंग करत दवाखाना आपलं डेली रुटीनसारखं आपलं एक जी व्हिडिओ बनवला आहे तो कसा वाटला तर प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे व्हिडिओ बघायला आवडतील का तर हेही सांगा. तर चला आता फळं घेतलेत आणि मी त्या आंटीला विचारत होते की ही काय आहे, हे जे पिवळं दिसत होतं ना ते मला बिलकुल बी समजत नव्हतं टरबूज आहे म्हणून.
कारण मी ग्रीन बघितलं होतं, लाईट लाईट लिंबू कलरसारखं बघितलं होतं, पण इतकं डार्क पिवळं नव्हतं बघितलं कधी. आणि हे नासपातीसारखंच आहे, पता नाही काय आहे, कोणतं फळ मला माहिती नाही. आणि इकडच्या साईडला नासपाती होती, तर मला ह्याच्यावरच हे समजत नव्हतं हे काय आहे. तर मी ह्याला एक उचलून बघितलं आणि फोटो घेतला, म्हणलं बघावं हे काय आहे. तर डाळिंबर हे वगैरे होतं. पपई होती पण नाही घेतली, कारण कट केल्यानंतर टाईट टाईट असतं ते, इतकं छान नाही लागत. आणि हे बघा पेरूचं जे सॉरी आंब्याचं जे हे असतात ना, त्याची जेली बनवून ठेवलेली. त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं मला की आंब्याची जेली आहे म्हणून. तर आपलं असं हे शॉपिंग करणं चालू आहे. त्यांना हर गोष्ट विचारत होते मी. आणि बघा ते पॅकिंग केलं आणि त्यांनी तिथंच ठेवलं आणि आम्ही निघून आलो अक्षरशः.
जो काय है भैया?
ॲटो भेटली, ॲटोमध्ये बसलो आणि घरी आल्यानंतर परत समजलं की आम्ही परत पेरू सोडून आलेलो आहे. आणि परत दाजी गेले, पेरू घेऊन आले. आणि साहजिकच आहे, रोजच्यासारखं आपल्याला बोलून घ्यावंच लागतं. तर ती पूर्ण चुकी माझी आहे असं त्यांनी सांगितलं की तू सामान घेत होती तर तू का नाही घेतलं, सगळं सोडून आली तिथं. परत मला जावं लागलं, डबल मला गरमीत असं प्रवास करावा लागला परत आणि जावं लागलं पाठी. तर असं तर हे होणं होतंच ते. आणि कितीही कोणाचीही चूक झाली, दोघांचीही तसं चूक होती, पण त्यांनी लक्ष दिलं नाही आणि विचारलं नाही. तर हे आपल्याला बोलून घ्यावंच लागतं. तर चला बाय. आपला व्हिडिओ कसा आहे नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. गुरुवार आहे तर मी बघा उंबरा वगैरे पूजून वगैरे गेली होती.
मस्त अशी पूजा केली.